अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
इथेच घेऊन टाकू. पुन्हा मंत्रिपद गळ्यात पडलंय, पण अपेक्षित जे होतंय मंत्रालय ते मिळालं.
थोडा चष्मा येतो तुमच्या बाजूला. वायर येऊ राहिली ना यार. अरे मग आता काय करू, तुमचा चष्मा घेऊ का? काय यार, गेलं तिकडे सारखं थोडा.
माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या जिव्हाळ्याचा शिक्षण हा विषय आहे आणि या संदर्भातलं त्यांनी मला कल्पना यापूर्वी दिलेली होती आणि या विषयामध्ये त्यांना गरीबातल्या गरीब माणसालाही त्याच्या पाल्याला चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, क्वालिटी शिक्षण, दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे, या दृष्टिकोनातलं कार्य त्यांना अपेक्षित आहे.
म्हणे बूमवर धर.
आम्ही सर्व मालेगावकर जीवाचं रान करू आणि संपूर्ण महाराष्ट्रातून एक गुणवत्तापूर्ण शिक्षण गरीबातल्या गरीब विद्यार्थ्यालाही त्या ठिकाणी मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न करू.
पण तुमच्या मनात हा शालेय शिक्षण मंत्रालय होतं का आणखी दुसरं कोणतं होतं?
मला वाटतं की माझ्या मनापेक्षा उपमुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदयांच्या मनामध्ये काय विषय आहे ते जास्ती महत्त्वाचं आहे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळे मिळून कार्य करू.
थोडा मागवला चष्मा.
दादा, नवीन नवीन मंत्रालय आहे, काय आव्हान, काय नवीन त्याच्यात रूपरेषा आणि काय आपण ठरवलंय, काय करणार?
मला माहिती आहे या विषयामध्ये अनेक आव्हानं आहेत. विद्यार्थ्यांचे पालक असतील, विद्यार्थी असतील, शिक्षक बंधू भगिनी असतील, संस्था असतील, या सर्वांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी चर्चा संपन्न करून यापूर्वीच्या काळामध्ये अनेक शिक्षक बांधवांनी, भगिनींनी अतिशय चांगलं कार्य संपन्न केलेलं आहे. अनेक शिक्षण समिती आहेत, त्यांनी गावाने पुढाकार घेऊन त्या गावांच्या शाळा चांगल्या केलेल्या आहेत आणि म्हणून या सर्वांचं मार्गदर्शन घेऊन त्यांना सोबत घेऊन आम्ही पुढे काम नेऊ.
आता हप्त्याच्या शेवटच्या दिवशी मंत्रिपद डिक्लेअर करण्यात आलं, पालकमंत्री पदाचा तेढ हा जिल्ह्या राज्यभरात आज पसरला जातो.
मला वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय चर्चा करून त्या ठिकाणी विषय पुढे नेत आहेत. एक दोन दिवस पुढे पाठीमागं होतात या गोष्टी, त्याच्यामुळे त्याच्यावर खूप काही
नाही, पण कुंभमेळा आहे आणि या दृष्टीने पालकमंत्री पदाला महत्त्व आहे.
भाष्य करणं काही आवश्यकता नाही.
पालकमंत्रीपद तुम्हाला मिळावं अशी कार्यकर्त्यांची.
या संदर्भामध्ये पण माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय चर्चा करून निर्णय करतील. ते जे निर्णय करतील त्याची अंमलबजावणी करणं शिवसैनिक म्हणून आपले काम असणार.
साहेब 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 साहेब, कांद्याचा प्रश्न एक असा आहे महत्वाचा का तुम्ही पण निवेदन दिलेलं आहे, कांद्याचे भाव रोज
साहेब, महायुतीतील कांद्याच्या बाबतीत तुम्ही.
गेल्या 4 दिवसापासून कांद्याच्या संदर्भामध्ये आपल्या नाशिकचे सर्व आमदार आम्ही उपमुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदयांना या संदर्भामध्ये भेटलो.
कोसळत आहे.
केंद्राशी संपर्क साधून, संवाद साधून जी काही 20% निर्यातीचं जे काही टॅक्स आहे तो रद्द करणं अशी मागणी आम्ही केलेली आहे. मला वाटतं मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय केंद्राशी ऑलरेडी बोललेले आहेत आणि लवकरात लवकर हा निर्णय शेतकऱ्यांच्या हिताचा पदरात पाडून देऊ.
सलग 5 वेळा तुम्ही निवडून आले, आता मंत्रिपदही पुन्हा मिळालेलं आहे. मालेगाव आणि नाशिक जिल्ह्यासाठी काय विजन राहणार?
मालेगावच्या सर्व नागरिकांचं मी आभार व्यक्त करतो, कार्यकर्त्यांचं मी आभार व्यक्त करतो. महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करून आपले स्वतःचे काम धंदे, व्यवसाय, घराचं काम सोडून त्यांनी धनुष्यबाणाचा महायुतीचा प्रचार केला. ज्ञात अज्ञात लोकांनी आशीर्वाद दिले आणि त्यामुळे धनुष्यबाणाचा लाखाच्या फरकाने त्या ठिकाणी यश प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणून विकासाची जी गाडी आपली मालेगावची निघालेली आहे ती आणखी जोमाने पुढे जाईल. नाशिक जिल्ह्याच्याही संदर्भामध्ये मागच्या काळापासून आपण जे काही नियोजन केलेलं आहे, विकास कामांचं प्रस्ताव शासन पातळीवर दिलेले आहेत, त्याचाही आपण पाठपुरावा करू आणि नाशिक जिल्ह्याचा सर्वांगीण विकास साध्य करू.